घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या दोन ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये जानकीवरती पोलिसांनी आरोप केलेत, पण त्यासुद्धा आरोपातून वाचवण्यासाठी तिची आई तिच्या पाठीशी ठामपणे उभी आहे आणि आता लताबाई स्वतः येऊन जानकीला वाचवणार. इकडे आता दोन ऑगस्टच्या भागामध्ये जानकी सांगत असते, लताबाई मी तुमच्यासमोर हात जोडते, तुम्ही मला सांगाल का की माझी आई कोण आहे? आता न आता या सगळ्यामध्ये तो क्षण जवळ आलेला आहे ज्या क्षणाला मला माझ्या आईचं सत्य समजणार आहे. लताबाई तुम्ही आता माझा अंत बघू नका, लवकरात लवकर माझी आई कोण आहे मला सांगा, मी तुमच्या हात जोडते लताबाई. असं म्हणत जानकी लताला आता इकडे आपल्या आईचं सत्य विचारत असते आणि त्यावेळेला लता आता सांगायला लागते, जानकी जानकी मी तुला आज खरं ते सांगणार आहे. इकडे तोपर्यंत चिडलेला ऋषिकेश सारंगकडे येतो आणि सारंग बोल, तुला कोणी सांगितलं की जानकी मैत्रिणीकडे गेले, का खोटं बोललास? यावरती सारंग म्हणतो नाही नाही मला नाही माहिती आहे. यावरती मग आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघ सारंग, मागच्या वेळेला मी तुझी फक्त कॉलर धरली होती त्यावेळेला कांगावा केला होतास की राणाने मला मारलं मला मारलं, पण या वेळेला मी तुला सोडणार नाहीये ना, या वेळेला मी तुला चांगलंच मारणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं ना तरी सुद्धा तू जो काही खोटारडेपणा करतोयस ना या वेळेला त्याला माफी नाहीये. असं म्हणत तो कॉलर धरतो, बोल जानकी कुठे गेले? यावर तो म्हणतो दादा मला कसं माहिती असेल? यावरती तो सांगतो चल जाऊ दे, जानकी कुठे गेले नको सांगूस, ऐश्वर्या कुठे गेले सांग. यावरती तो म्हणतो दादा ते तरी मला कसं माहिती असेल, मला खरंच माहिती नाहीये, ऐश्वर्या मला सांगून जातात का? यावरती ऋषिकेश चिडतो, त्याचा गळा धरतो, खरं खरं बोल, तुझं खोटेपणा आता हा अति झालाय. त्यावरती मग तो आता आई नाना वाचवा, दादा मला मारतोय असं मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करायला लागतो. आणि त्याच वेळेला तिकडे आता लगेचच सुमित्रा आणि नाना नानासाहेब वरती जायला निघतात. काय झालं काय झालं? आणि दोघं जण ज्या वेळेला जातात वरती त्यावेळेला ऋषिकेशने त्याची कॉलर धरलेली असते. ऋषिकेशने कॉलर धरत आता इकडे त्याला विचारत असतो, बोल बोल लवकर बोल लवकर, जानकी कुठे आहे? ऐश्वर्याने काय केलं तिच्या बाबतीत? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नाना आणि सुमित्रा येतात आणि का ऋषिकेश सोड ऋषिकेश सोड. यावरती ऋषिकेश म्हणतो नाना हाच म्हटला होता ना की जानकी मैत्रिणीकडे गेले, जानकी कुठे नाही गेलेली आहे, जानकी आणि ऐश्वर्या पण गायब आहे. मला तर भीती वाटते आहे की जानकीचा जीव धोक्यात असेल. आणि तुम्हाला माहिती आहे का लताबाईंना पकडून गेले ते पोलीस फ्रॉड होते, लताबाईंना फ्रॉड पोलीस पकडून गेले. आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्याची चौकशी केली, पोलीस स्टेशनला चौकशी केली आणि त्यानंतर त्यानंतर मग आता ती पोलीसच नव्हते, कोणतेही क्राईम ब्रँच नव्हते, कुठेही घेऊन गेलेले नव्हते, ते फ्रॉड पोलीस होते. आणि हे सगळं ऐश्वर्याचं कारस्थान आहे. सुमित्राला धक्का बसतो. त्यावरती सारंग म्हणतो आई मला ह्यातलं काहीच माहीत नाहीये, दादा जे काही बोलतोय ते त्याला माहिती असेल, पण मला खरंच काही माहीत नाहीये, तो कशाबद्दल बोलतोय, तो काय बोलतोय मला खरंच माहीत नाहीये, असं म्हणत सारंग आपली बाजू सेफ करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्यानंतर सुमित्रा म्हणते, आता बराच उशीर झालाय, मला कळत नाही की जानकी कुठे असेल. इकडे ऋषिकेश सारंगला धमकी देतो, जर मला नंतर समजलं ना की या सगळ्यामध्ये तुझा हात होता तर मी तुला अजिबात सोडणार नाहीये, असं तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं झाल्यावरती मग मात्र ऋषिकेश निघून जातो. तोपर्यंत इकडे आता सांगितलेलं असतं लताने की जानकी मीच तुझी आई आहे, जानकी मीच तुझी आई आहे. त्यावरती जानकी म्हणते, तुम्ही तुम्ही माझी आई होऊच शकत नाहीये, तुमच्यासारखी खोटारडी बाई माझी आई असूच शकत नाही. आईपणाचा खेळ मांडलात तुम्ही, या घरात आलातच ते मुळात खोटं बोलून, खोटं बोलून तुम्ही या घरामध्ये आलात, खोटं बोलून या घरात येऊन तुम्ही या घराला पूर्णपणे पोखरून टाकलं. आधी ऋषिकेशची आई म्हणून या घरात आलात आणि आत्ता स्वतःला माझी आई म्हणवताय. कसा आणि काय विश्वास ठेवू मी तुमच्यावरती? माझा तुमच्यावरती तिळमात्र विश्वास नाहीये. यावरती आता इकडे लता सांगायला लागते, ठीक आहे तू मला खोटं म्हण, खोटारडी बाई म्हण, तू मला म्हण तुम्ही फसवलं, पण काही झालं तरी सुद्धा तू एक गोष्ट मान्य कर की मी तुझी आई आहे, मी नाही खोटं बोलत आहे बबडी. यावरती जानकी विश्वास ठेवायला तयार नसते आणि त्यावरती मग आता लता सांगते, हा बघ, हा फोटो बघ, हा फोटो म्हणजे हा फोटो बघ, हा दो फोटोचे दोन भाग आहेत ना, एक भाग तुझ्याकडे आणि एक भाग माझ्याकडे होता. यावरती जानकी म्हणते, खोटेपणा करू नका, कित्येक वर्ष हा एक भाग माझ्याकडेच होता आणि दुसरा भाग माझ्या आईकडे होता. तुम्ही माझ्या आईला ओळखताय, तुम्ही आईला ओळखताय म्हणून तुम्ही आता नाटक करून माझी आई बनण्याचं नाटक करू नका. माझी आई नाही तर तुम्ही तुम्ही खोटारडी बाई आहात. तुम्हाला आई नावाचं महत्त्व समजतं का? आई काय असते? मला आणि ऋषिकेश दोघांनाही लहानपणापासून आईचं प्रेम नाही मिळालं. ज्या वेळेला तुम्ही आता खो आमच्या इकडे आलात त्यावेळेला तुम्ही आलात त्यावेळेला आता इकडे आम्हाला दोघांना वाटलं होतं की आम्हाला आमची आई मिळाली किंवा आमची आई आमच्या आयुष्यात परत आली. त्या ऋषिकेशने तर म्हटलं सुद्धा होतं की जानकी जर का ही पार्वती आई असेल ना तर माझ्यासारखा भाग्यवान मीच आहे, माझ्यासारखा दुसरा कुणी भाग्यवानच नाही, असं ऋषिकेश मला म्हणाले होते. पण काय केलं तुम्ही? तुम्ही त्यांची फसवणूक केली, त्यांची केलीत, आता तुम्ही माझी फसवणूक करताय. मला तर या सगळ्यामध्ये तुमच्याशी काहीच बोलायचं नाहीये, तुमच्यासारखी खोटारडी बाई मी पाहिलेली नाहीये, असं म्हणत ती आता खूप चिडलेली असते. आणि त्यावरती आता इकडे सांगत असते लता आपलं हे सगळं समजावून की कशी मी तुझी आई आहे. त्यावरती जानकी मान्य करायला तयार नसल्यामुळे लताला नाईलाज होतो आणि लता म्हणते, ऐक ना जानकी बाळा, मी तुला सगळं सविस्तर समजावून सांगते. मुळातच या सगळ्यामध्ये आता माझं लग्न झालं म्हणजे मला नाटकात काम करण्याची हौस होती. मला नाटकात काम करण्याची हौस असल्यामुळे माझं लग्न एका नाटकात काम करणाऱ्या माणसासोबत म्हणजेच तुझ्या बाबांच्या सोबत झालं. ज्या वेळेला माझं लग्न तुझ्या बाबांच्या सोबत झालं त्यावेळेला मी आता त्याच्या प्रेमात पडले, पोरवयातच प्रेमात पडले. त्यानंतर लग्न काय केलं पोरखेळसारखं, मग मी प्रेग्नेंट काय राहिले. प्रेग्नेंट राहिल्यावरती तुझा बाप मला तुझ्यासारख्या गोंडस मुलीला माझ्या ओटीत ठेवून तिकडून निघून गेला.
माझ्या ओटीत ठेवून ज्यावेळेला निघून गेला त्यावेळेला माझ्याकडे कोणताही पर्याय नव्हता. मला ना मला त्यावेळेला तुझं ओझं वाटायला लागलं, कारण माझ्या पदराशी काही चार गाठीला पैसे पण नव्हते आणि मला या सगळ्यामध्ये आता काय करावं कळत पण नव्हतं. म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये मी ठरवलं की तुला कुठेतरी ठेवून मी चार पैसे कमवेन, काम करेन आणि त्यानंतर तुला परत आणेन. ऐक ना जानकी, मी काही सांगते ते ऐक, अगं खरंच सांगते मी तुला हे सगळं. असं म्हटल्यावर ती जानकी अजूनही विश्वास ठेवायला तयार नसते. मग त्याच वेळेला लता आता सांगायला लागते, माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय नव्हता म्हणून मी तुला आश्रमात ठेवलं. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच ती सांगायला लागते, आश्रमात कोणत्या आश्रमात ठेवलं तुम्ही मला? यावरती लता सांगते, अगं ज्या वेळेला तू छोटीशी होतीस त्यावेळेला मी मधुभाऊंच्या आश्रमात तुला ठेवून आले. जानकी म्हणते, मधुभाऊंच्या आश्रमात? यावरती ती सांगायला लागते, हो, पिठोरी अमावस्येचा दिवस होता. पिठोरी अमावस्येच्या दिवशी मी तुला छोटे असताना घेऊन गेले. त्यानंतर मग मी तुला तिथे जे काही तुळशी वृंदावन होतं त्या तिथे घेऊन उभी राहिले आणि त्याच वेळेला मधुभाऊ तिकडे आले. मधुभाऊ आल्यावरती मी तोंड झाकून घेतलं. मला मधुभाऊंना कोणत्याही प्रकारे काहीच सांगायचं नव्हतं किंवा माझं तोंड दाखवायचं नव्हतं आणि म्हणूनच म्हणूनच मी तोंड लपवून तिकडे मधुभाऊंच्या समोर गेले. मी मधुभाऊंना माझी अडचण सांगितली. मधुभाऊंना माझी अडचण समजावून सांगितली की मला असा असा प्रॉब्लेम आहे, माझ्या नवऱ्याने मला आता इकडून टाकून दिलंय आणि माझ्या पदरात ही मुलगी आहे, त्यामुळे मला काही कामं करता येत नाहीये आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे मी मी या सगळ्यामध्ये आता तुम्हाला म्हणजे ही मुलगी माझी सोपवून झाली आणि जाताना मी या सगळ्यामध्ये आता तो फोटो फोटो आता फाडून ठेवला, जेणेकरून मला कधीतरी भविष्यात माझ्या मुलीची गाठभेट घेता येईल या कारणासाठी. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे ऐश्वर्या बाहेर असते. आता सगळं तर जानकीला समजलेलं आहे, जानकीला सगळं समजलंय आणि त्यानंतर त्यानंतर मग आता लगेचच ती सांगायला लागते की नाही, काही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आता जानकीला म्हणजे जिवंत हिला लताला ठेवून चालणार नाहीये आणि त्याचसाठी मला आता काहीतरी करायला पाहिजे असा ती विचार करायला लागते. आणि त्यानंतर मग लगेचच तिकडे आता जो प्रसाद भिकाऱ्यांच्या लाईनमध्ये बसून लताने घेतलेला असतो त्या प्रसादामध्ये झोपेचं औषध मिक्स करते. आता इकडे ऐश्वर्या आलेली असते देवळामध्ये तिला शोधायला, लगेच तिला झोपेचं औषध कुठून मिळतं, काय मिळतं, त्याला काही अर्थच नाहीये, पण औषध मिळतं खरं. औषध मिळाल्यावरती मग मात्र ती ते औषध लगेचच त्या प्रसादामध्ये टाकते आणि तिला तिला माहिती असतं शंभर टक्के की हा प्रसादच खायला देणार आहे. अतिशयोक्ती करत आता तिने सगळं ते औषध टाकून हा प्रसाद जेव्हा जानकी खाईल तेव्हा खऱ्या अर्थाने तिची वाट लागेल. मायलेकींची भेट होण्याच्या ऐवजी मायलेकींना एकमेकांपासून दूरच करण्याचं काम मी करणार आहे असं म्हणत ऐश्वर्या त्या प्रसादाच्या शिऱ्यामध्ये ते झोपेचं औषध मिक्स करते. झोपेचं औषध मिक्स केल्यानंतर मग मात्र आता इकडे ती वाट पाहत बसते.
कधी एकदा जानकीला तिची आई हे झोपेचं औषध भरवते आणि ती एका कोपऱ्यात थांबते. तोपर्यंत जानकी या सगळ्यामध्ये या गोष्टींची शहानिशा करून घेत असते आणि त्याच वेळेला मग आता इकडे लता सांगायला लागते, ठीक आहे, तुला जर का माझ्यावरती विश्वास नसेल ना जानकी, तर तू एक काम कर, तू मधुभाऊंना फोन करून विचार ना, मधुभाऊंना फोन कर, त्यांना विचार की पिठोरी अमावस्येच्या दिवशी करकरीत तिन्ही सांजेला तुळशी वृंदावनच्या इथे मी तुला त्यांच्या हातात अर्पण केलं होतं. असं म्हटल्यावरती मग आता जानकी विचार करते, ठीक आहे, आज जे काही आहे ते साक्ष सोक्षमोक्ष लागूनच जाऊ दे. आणि मग ती मधुभाऊंना फोन करते. मधुभाऊंना फोन केल्यावरती जानकी म्हणते, मधुभाऊ मधुभाऊ कसे आहात तुम्ही? यावरती मधुभाऊ म्हणतात, बाळा मी ठीक आहे, तू आज अचानक मला असा फोन का केलास? यावरती ती सांगायला लागते, मधुभाऊ मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. मधुभाऊ म्हणतात, बोल ना बाळा, काय झालंय? यावरती जानकी सांगायला लागते, मधुभाऊ मी तुम्हाला आश्रमाच्या दारात सापडले होते ना? यावरती मधुभाऊ म्हणतात, अगं दारात नाही काही, तुळशी वृंदावनच्या इथे. म्हणजे तुळशी वृंदावनच्या इथे सुद्धा सापडली नाहीस? अगं म्हणजे तुझी आई, मी तुला म्हटलं ना की तुझी आई पिठोरी अमावस्येच्या दिवशी करकरीत तिन्ही सांजेला ती आता तुळशीवनच्या इथे उभी होती. डो तोंड तर तिने झाकून घेतलं होतं, तोंड झाकून तिने आता आपला चेहरा दाखवण्याचा नकार दिला होता. आणि त्याच वेळेला तुझी आई तिन्ही सांजेच्या वेळेला माझ्याकडे आली होती. जानकी म्हणते, पण मधुभाऊ माझी आई तर सकाळी आली होती म्हटलात तुम्ही, म्हणजे ती उलट तपासणी करत असते. मधुभाऊ म्हणतात, नाही ग बाळा, मी तुला याआधी सुद्धा सांगितलं होतं की ती संध्याकाळच्या वेळेला आली होती आणि ती तुला तिकडे ठेवून गेली होती. असं म्हटल्यावरती मग आता मधुभाऊ म्हणतात, का ग बाळा, तू आत्ताच्या घडीला हे सगळं का विचारत आहेस? त्यावरती जानकी म्हणते, काही नाही मधुभाऊ, मला अशीच आठवण आली की आज तुम्हाला हे सगळं विचारावं असं वाटलं आणि म्हणूनच म्हणूनच मी या सगळ्यामध्ये तुम्हाला आता हे विचारायला लागलेली आहे, बाकी असं विशेष काही नाही आहे. त्यावरती मग आता इकडे मधुभाऊ म्हणतात, बाळा तू ठीक आहेस ना? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, हो मधुभाऊ तुम्ही चिंता करू नका, तुम्ही ठीक आहात ना? मधुभाऊ म्हणतात, हो मी सुद्धा ठीक आहे, असं मधुभाऊ म्हणायला लागतात. त्यानंतर मग आता जानकीला विश्वास बसतो की मधुभाऊ म्हणजे लताबाई जे काही बोलत आहेत ते सगळं सगळं आता खरं आहे. आणि त्यानंतर मग आता ती लगे ते ती फोन ठेवते, पण तरीसुद्धा काही गोष्टींची शहानिशा करणं अजूनही तिला बाकी असतं, तिला अजूनही या सगळ्यामध्ये काही गोष्टींची शहानिशा करायची असते. त्याच वेळेला मग मधुभाऊंचा फोन जानकी ठेवते आणि त्यावेळेला लता म्हणते, काय झालं, तुला मधुभाऊंनी सांगितलं ना सगळं खरं खरं? यावरती ती सांगते, हो मला समजलं सगळं खरं खरं काय आहे ते, पण खरं सांगू का तर अजूनही माझ्या मनामध्ये काही प्रश्न आहेत. यावरती लता म्हणते, बोल ना, तुला जे काही प्रश्न विचारायचे आहेत ते प्रश्न विचार, मी तुझ्या प्रश्नांची उत्तर देणार आहे. यावरती मग आता इकडे लता सांगायला लागते, खरं सांगू का तर तुला त्या ठिकाणी सोडल्यावरती मला चार कामं मिळाली, मला दोन चार कामं मिळाली, म्हणजे तुला खरं तर ओझं समजून मी मधुभाऊंच्या आश्रमात ठेवलं होतं, पण ज्या वेळेला तुला सोडून आले ना त्यावेळेला माझं मन काही रमत नव्हतं. मला या सगळ्यामध्ये सतत सतत जाणवत होतं की नाही, माझी माझी ना मुलगी माझ्याजवळ पाहिजे, माझी बबडी माझ्याजवळ पाहिजे. म्हणून दोन चार कामं मिळाल्यावरती मी या सगळ्यामध्ये तुला आश्रमात घ्यायला आले होते. त्यावरती जानकी म्हणते, मग जर तू मला आश्रमात घ्यायला आली होतीस तर तू मला आश्रमातून का घेतलं नाहीस? बोल, का नाही घेतलंस तू मला आश्रमातून? यावरती ती सांगते, मी ज्या वेळेला तिकडे आले होते ना त्याच वेळेला त्याच वेळेला मी पाहिलं की तू छानपैकी तुळशीजवळ दिवा लावत आहेस, शुभंकरोती म्हणत आहेस आणि त्यानंतर मला कळलं की माझ्यापेक्षा चांगले संस्कार तुला तिकडे होत आहेत. मधुभाऊंच्या आश्रमामध्ये तुझ्यासाठी खूप चांगले संस्कार होत आहेत. मी अशी ही नाटकात काम करणारी बाई, मी तुला काय संस्कार देऊ शकणार आहे हेच मला कळत नव्हतं आणि त्याच कारणासाठी त्याच कारणासाठी आता इकडे मी तुला तिकडून आणण्यासाठी नकार दिला किंवा मी तिकडून आणलंच नाही, कारण मला माहिती होतं की मी तुझ्यावरती इतके चांगले संस्कार करू शकणार नाही आणि म्हणून. आणि नंतर सुद्धा एकदा ना मी तुझ्यासाठी स्वेटर विणलं होतं आणि स्वेटर विणून ते नंतर घेऊन मी तुझ्याकडे आले होते. मी ते स्वेटर तुला द्यायला सुद्धा आले होते. यावरती जानकी म्हणते, मग मग का नाही तू मला ते स्वेटर दिलंस? यावरती ती सांगायला लागते, अगं त्यावेळेला जेव्हा मी हे सगळं पाहिलं ना तेव्हा तू एका म्हणजे तुला थंडी वाजतच नव्हती, म्हणजे तिकडे खूप थंडी होती, पण त्याच वेळेला थंडी वाजत नव्हती, तू त्या थंडी वाऱ्याच्या इथे तिथे बसली होतीस आणि एका छोट्या मुलीने फाटकी शॉल तुझ्या अंगावर टाकली आणि त्या मुलीने शॉल टाकल्यावरती तुला छान वाटलं, तू तिचे आभार पण मानलेस. यावरती मग जानकी सांगायला लागते, कोण होती ती मुलगी, काय होतं त्या मुलीचं नाव? यावरती लता सांगायला लागते, सायली. आता सायली हे नाव घेतल्यावरती आणि सगळ्या इतक्या आठवणी सांगितल्यावरती जानकीला विश्वास बसतो, काही झालं तरी सुद्धा हीच माझी आई आहे. मग जानकी आई आई असं म्हणत तिला आता मिठी मारायला लागते, तिला मिठी मारून हमसाहुमशी रडायला लागते आणि आता दोघी मायलेकींची भेट झालेली असते. दोघी जणी देवाचा आशीर्वाद घेतात आणि आता इकडे तोपर्यंत सुमित्रा सांगत असते, मला सुद्धा आता जानकीची काळजी वाटायला लागलेली आहे, खूप उशीर झाला, अजून जानकी का नाही आलेली आहे असं चिंतातूर होऊन आता सुमित्रा बोलत असते. आणि त्याच वेळेला मग आता इकडे ऋषिकेश म्हणतो, मला कळतच नाहीये की कुठे शोधू मी तिला, तिचा काही पत्ता लागत नाहीये. त्याच वेळेला ओवी येते आणि बाबा आई कुठे आहे असं विचारायला लागते. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, काळजी करू तुझी आई येईलच लवकर. इकडे तोपर्यंत मग आता जानकी लताचे पाय दाबते आणि ती सांगते, आई मला माफ कर, तू मला इतकं समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होतीस पण मी तुझ्यावरती अविश्वास दाखवला. यावरती ती सांगते, अगं माफी काय मागतेस, खरं सांगू का तर तुझ्यासारखी मुलगी असणं हे माझ्यासाठी भाग्याचं लक्षण आहे आणि त्याच वेळेला आता माझ्यासारखी आई असणं हे करंटेपणाचं लक्षण आहे. आणि त्यावरती ती आता सांगायला लागते, आई काय बोलतेस तू, असं काही बोलू नकोस. यावरती ती सांगते, नाही ग, खरंच मला या सगळ्यामध्ये खूप वाईट वाटलं. जानकी सांगते, आई मला प्रत्येक वेळेला तुझी आठवण आली. ज्या वेळेला मी प्रेमात पडले, ज्या वेळेला प्रेमात पडून बोहल्यावरती चढले, त्यावेळेला प्रत्येक वेळेला वाटलं की माझी आई माझ्यासोबत हवी होती. ज्या वेळेला मी प्रेग्नंट होते त्यावेळेला सुद्धा आता मला तुझी आठवण आली. ज्या वेळेला कळा सोसत होते त्यावेळेला माझी आई माझ्यासोबत हवी होती. का नाही आहे माझी आई असं सतत मला वाटत होतं. ज्या वेळेला ओवीने मला पहिल्यांदा आई म्हटलं आणि या वेळेला सुद्धा मला तुझी आठवण आली आणि त्यावरती तू माझ्यासोबत नव्हतीस. खरंच हे सगळे क्षण मला तुझ्यासोबत घालवायचे होते, पण प्रत्येक वेळेला तू माझ्यासोबत नव्हतीस. यावरती आणि आई खरं सांगू का तर मी या सगळ्यामध्ये आता तू ज्या वेळेला माझ्या आपल्या घरी होतीस ना तेव्हा मी काही तुला त्रास नव्हता दिला. मी तुझ्या चहात खडे नव्हते टाकले. तुझ्याच काय, मी कुणाच्याही चहामध्ये खडे टाकू शकत नाही किंवा कुणाशीही दुश्मनासोबत मी अशी वागू शकत नाहीये. आई मी खरंच काही केलं नव्हतं असं ती म्हणायला लागते. बरं त्यावरती आता इकडे लता सांगायला लागते, हो बाळा मला खात्री आहे तुझे ते संस्कारच असे आहेत ना की तू असं कधीच करू शकणार नाहीयेस. मधुभाऊंनी माझ्यापेक्षा खूप चांगले संस्कार तुझ्यावरती केलेत बाळा असं म्हणत मग मात्र आता इकडे लता जानकीला मिठी मारते आणि दोघींच्या जुन्या आठवणी जाग्या होतात. जानकी सांगायला लागते, खरंच आई हे सगळं काय चाललंय मला खरंच कळत नाहीये. त्यावरती मग आता लता तिला सांगायला लागते, मी तुला सगळं सगळं सांगणार आहे बाळा. या सगळ्या कारस्थानामध्ये ऐश्वर्या आहे, हे सगळं आता कारस्थान ऐश्वर्याचं होतं असं म्हणत लता जानकीला सगळी कर्मकहाणी सांगायला लागते आणि त्याच वेळेला जानकीच्या समोर सत्य येतं. त्यानंतर आता इकडे सांगायला लागते लता, आजच्या दिवसासारखा आनंदाचा क्षण नाहीये. आजच्या श्रावणी सोमवारी मी तुला माझ्या हाताने हे भरवणार आहे प्रसाद. यावरती जानकी म्हणते, आई हा प्रसाद आपल्यासाठीच नियतीने बनवून ठेवलेला आहे. आता यात ऐश्वर्याने झोपेचं औषध टाकले हे त्या जानकीला काय माहिती. नियतीच्या नावाखाली जानकी तो प्रसाद खाते. ज्या वेळेला जानकी तो प्रसाद खाते आणि त्यानंतर आपल्या आईच्या मांडीवरती ती आता डोकं ठेवते. आईच्या मांडीवरती डोकं ठेवून अलगद झोपी जाण्याचा ती प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेला दोघी मायलेकी आता माहीत नसतं की या सगळ्यामध्ये ऐश्वर्याचं काय कारस्थान चालू आहे. मग जानकी झोपी जाते. जेव्हा तिला जाग येते त्यावेळेला लता तिकडे नसते, लता नसते आणि ती घरी येते. ऋषिकेशला ती सांगण्याचा प्रयत्न करत असते, ऋषिकेश ऋषिकेश माहिती आहे का आज काय झालं, मला माझी आई भेटली असं म्हणत ती काही बोलणार तितक्यात तिथे पोलीस येतात आणि पोलीस सांगायला लागतात, जानकी रणदिवे तुम्हाला लताबाईच्या खुनाच्या आरोपाखाली आम्ही अटक करतोय. मुळातच जानकीला आई भेटली काय, आई गायब काय झाली आणि सगळ्यात भयानक म्हणजे तिच्या खुनाच्या आरोपाखाली अटक काय होते तिला कळत नसतं. ऋषिकेश म्हणतो कुणी काही बोललं तरी माझा विश्वास आहे आणि तो त्या पोलीस स्टेशनला पाठीपाठी जातो कारण खोटे पोलीस असू शकतात म्हणून. आता जानकी लताला वाचवायला कशी येणार पाहणं रंजक.